नमस्कार, कायद्याच्या अभ्यासामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक अशी संकल्पना बघणार आहोत जी परीक्षेसाठी तर खूप महत्वाची आहेच, पण गंमत म्हणजे हिचा उच्चारच बरेच जण चुकवतात. हो, आपण बोलतोय Mesne Profitsबद्दल. तर सगळ्यात आधी एक गोष्ट क्लिअर करूया. याचा योग्य उच्चार मेसणे नाही तर Mesne Profits असा आहे. आता या ऐकायला किरकोळ वाटेल, पण योग्य उच्चार माहिती असणं महत्वाचं आहे. चला तर मग आता ह्या Mesne Profitsच्या संकल्पनेत खोलवर जाऊया. एक साधा प्रश्न विचारूया. समजा एखाद्या व्यक्तीच्या मालमत्तेवर कोणीतरी बेकायदेशीरपणे ताबा मिळवला आणि ती जागा भाड्याने देऊन पैसे कमवायला सुरुवात केली. तर मग प्रश्न असा आहे की तो खरा मालक ते कमावलेले पैसे परत मागू शकतो का? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला Mesne Profits या कायदेशीर संकल्पनेमध्ये मिळतं. आणि हो, ही संकल्पना फक्त समजून घेण्यासाठी नाहीये. मुंबई युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांसाठी तर हा एक अगदी हक्काचा प्रश्न आहे. शॉर्ट नोटसाठी हा हमखास विचारला जातो. अगदी मागच्या परीक्षा बघितल्या तर डिसेंबर दोन हजार तेवीस आणि नोव्हेंबर दोन हजार बावीस दोन्ही वेळेला हा प्रश्न आलेला आहे. त्यामुळे हे नीट समजून घेतल्यास गुण तर पक्के आहेत. चला आता आपण थेट कायद्याच्या व्याख्येकडे वळूया. दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजे CPC मधलं कलम दोन बारा हे Mesne Profitsबद्दल आपल्याला सविस्तरपणे सांगतं. तर कायदा काय म्हणतो? Mesne Profits म्हणजे तो नफा जो बेकायदेशीर ताबा असणाऱ्या व्यक्तीने एकतर खरंच मिळवला आहे किंवा, आणि हा भाग महत्वाचा आहे, त्याने थोडे सामान्य प्रयत्न केले असते तर तो मिळवू शकला असता. इतकंच नाही तर या नफ्यावर व्याजसुद्धा मिळतं. पण यात एक मोठी अट आहे. जर त्या व्यक्तीने मालमत्तेत काही सुधारणा केली असेल तर त्यातून मिळणारा नफा यात मोजला जात नाही. ही व्याख्या अजून सोपी करूया. याचे दोन मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे बेकायदेशीर ताबा किंवा Wrongful Possession. याचा सरळ अर्थ आहे की त्या व्यक्तीचा त्या मालमत्तेवर कोणताही कायदेशीर हक्क नाही. आणि दुसरा स्तंभ आहे नफा म्हणजे प्रॉफिट्स. हा नफा प्रत्यक्ष मिळालेला असू शकतो किंवा मिळू शकला असता. जेव्हा हे दोन घटक एकत्र येतात तेव्हाच Mesne Profitsचा दावा उभा राहतो. बरं, आता कायद्याची पुस्तकं थोडी बाजूला ठेवून एका सोप्या व्यावहारिक उदाहरणाने ही संकल्पना एकदम पक्की करून घेऊया.
कल्पना करा, अ नावाच्या व्यक्तीचं एक घर आहे. ब नावाची व्यक्ती जबरदस्तीने त्या घरात घुसते आणि अला बाहेर काढते. तर हा झाला बेकायदेशीर ताबा. आता ब काय करतो? तो ते घर क नावाच्या व्यक्तीला भाड्याने देतो आणि दर महिन्याला दहा हजार रुपये भाडं गोळा करतो. आता जेव्हा अ कोर्टात केस दाखल करतो तेव्हा तो फक्त घराचा ताबाच मागत नाही, तर बने जे भाडं गोळा केलंय ते पैसेसुद्धा परत मागतो. हेच गोळा केलेले पैसे म्हणजे मीन प्रॉफिट.
तर या केसमध्ये हे जे दरमहा दहा हजार रुपये आहेत तेच मीन प्रॉफिट आहेत. ही एक प्रकारची नुकसान भरपाई आहे जी अला मिळते. का? कारण त्याला त्याच्या स्वतःच्या मालमत्तेच्या वापरापासून चुकीच्या पद्धतीने दूर ठेवण्यात आलं होतं.
आता आपण या संकल्पनेतील एका अत्यंत महत्त्वाच्या कायदेशीर नियमाकडे वळूया. हा एक अपवाद आहे आणि परीक्षेमध्ये उत्तर लिहिताना याचा उल्लेख करणं खूप गरजेचं आहे.
चला, आपल्या उदाहरणात एक छोटासा बदल करूया. समजा बने, म्हणजे ज्याने बेकायदेशीर ताबा मिळवला आहे, त्याने त्या घरात एक स्विमिंग पूल बांधला आणि त्या स्विमिंग पूलमुळे त्याला जास्त भाडे मिळू लागलं. तर मग अ ते अतिरिक्त पैसेही मागू शकतो का? याचं उत्तर आहे नाही. आणि हाच तो महत्वाचा नियम आहे. कायदा इथे अगदी स्पष्ट आहे. बेकायदेशीर ताबा असणाऱ्या व्यक्तीने मालमत्तेत जर काही सुधारणा म्हणजे इम्प्रूव्हमेंट्स केल्या असतील, तर त्यातून मिळणाऱ्या नफ्यावर खरा मालक दावा करू शकत नाही. यामागचं लॉजिक खूप सोपं आहे. विचार करा, तो स्विमिंग पूल बांधायला मालकाने म्हणजे अने काही गुंतवणूक केली होती का? नाही. मग त्यातून मिळणाऱ्या फायद्यावर तो हक्क कसा सांगू शकतो? तो फक्त तितक्याच नफ्यावर दावा करू शकतो जितका ते घर त्याच्या मूळ स्थितीत असताना मिळाला असता.
तर आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आता व्याज आणि या संपूर्ण संकल्पनेचा जो काही अंतिम निष्कर्ष आहे तो पाहूया.
इथे अजून एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. न्यायालय फक्त नफ्याची रक्कमच नाही, तर त्या रकमेवर व्याज देण्याचा आदेशसुद्धा देऊ शकतं. साधारणपणे हा व्याजदर वर्षाला सहा टक्के असतो. यामुळे खऱ्या मालकाचं जे नुकसान झालंय त्याची पूर्ण भरपाई व्हायला मदत होते.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय, तो ह्या एका वाक्यात मांडता येतो. Mesne Profit म्हणजे मुळात एखाद्याच्या मालमत्तेवर बेकायदेशीर ताबा ठेवून त्याला त्यापासून वंचित ठेवल्याबद्दल मिळणारी नुकसान भरपाई. बस, हे एक वाक्य लक्षात ठेवलं तरी संपूर्ण संकल्पना लक्षात राहील.
आशा आहे की Mesne Profits ही संकल्पना आता सगळ्यांना स्पष्ट झाली असेल. पुढच्या वेळेस आपण रेस ज्युडिकाटा या आणखी एका महत्त्वाच्या टॉपिकवरची काही प्रॅक्टिकल उदाहरणं सोडवणार आहोत. त्यामुळे ते सत्र चुकवू नका आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी.